थोडंसं आपल्याला बोलून आम्हाला दिलगिरी व्यक्त करतो की उशीर झाल्याबद्दल सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी आज आपल्याला मी सांगू इच्छितो की राज्याचे मुख्यमंत्री देवजी फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब या दोघांच्या नेतृत्वात आम्ही महाराष्ट्रात सरकार चालवतो आणि आणि आत्तापर्यंत आम्ही यशस्वीपणे सरकार चालू शकतो आणि त्याचाच विचार करून मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात या छत्रपती संभाजीनगरचा पण विकास करावा हा आमचा उद्देश ठेवून आम्ही आज एकत्र ही पत्रकार परिषद बोलवली आहे या पत्रकार परिषदवर ऑलरेडी किशोर छतोडेजींनी सगळ्यांची नावं घेतलेले की तीच नावं रिपीट नाही करत पण आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित समोर सर्व पत्रकार बंधू आणि आमच्या सगळे नगरसेवक पदाधिकारी कार्यकर्ते मंडळीनो मी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या शहराचा विकास करावा हे उद्दिष्ट ठेवून आम्ही आज एकत्र इकडे एक काम करतोय आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की या छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना एक विकसित शहर पुढच्या पाच वर्षात बघायला मिळेल आम्ही दोन्ही पक्ष एकत्र मिळून राज्याचा विकास कसा होईल याकरता पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत आणि त्यामध्ये आम्हाला मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदे असतील किंवा आमच्या उपमुख्यमंत्री पवारसाई असतील या सगळ्यांच्या नेतृत्वात आम्ही या शहराच्या विकासासाठी सगळेजण म्हणजे त्यामध्ये डॉक्टर साहेब असतील आमचे किशोर शेतोळेजी असतील आमचे प्रदीप जयस्वालजी असतील संजय केणेकरजी असतील आमचे पारकरजी असतील आणि आमचे दोन्ही महापौर उपमहापौर हे सगळे मिळून आम्ही या शहराच्या विकासासाठी पूर्णपणे सगळेजण प्रयत्न करू एवढंच या ठिकाणी बोलतो आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे महापौर म्हणून समीर लाजुरकर यांचा आपण बोलले हे अनुभवी आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना तिसरा इलेक्शन माझे यांना चांगला अनुभव आहे महापालिकेचा अभ्यास आहे आणि त्या हिशोबाने पक्ष क्षेत्री विचार करून सगळ्या गोष्टीचा विचार करून आज समीर राजूरकर यांना जबाबदारी दिलेली आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की या शहराचा एक उत्कृष्ट महापौर म्हणून ते त्यांच्या कार्यकाळेमध्ये काम करतील त्यांना सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो त्याच पद्धतीने उपमहापौर म्हणून शिवसेनेच्या वतीने माननीय राजेंद्रजी झंजाळ साहेब आणि मला नक्कीच खात्री आहे राजेंद्र जनजार साहेबांना पण महापालिकेचा चांगला अनुभव आहे त्यांनी या अगोदरही महापालिकेमध्ये उपमहापौर म्हणून जबाबदारी पार पाडलेली आहे आणि नक्कीच मला खात्री आहे ही दोघांची जोडी चांगल्या या छत्रपती संभाजीनगरला एक विकसित छत्रपती संभाजीनगर असं करतील एवढीच मी आपल्याला गवाही देतो